हे एकदम लाईट वेट, जेणेकरून मस्तपैकी नवरात्रीमध्ये जोरजोरात खेळता पण येईल. लहान मुलींसाठी छान छान. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे छानशा ज्वेलरीच्या शॉपमध्ये. imitation jewellery किंवा 1 ग्रॅमचे जे jewellery असतात छान छान देवी देवतांच्या किंवा रेग्युलर वापरण्याच्या ज्या तुम्हाला आवडत असतात लग्न सीझनमध्ये घालायला छान छान. आणि त्यातल्या त्यात आता जी नवरात्र येते तर नवरात्रीमध्ये स्पेशल लहानपासून मोठ्यांपर्यंत छान छान ड्रेस आहेत. तर हे तुम्हाला आता आपण दाखवणारच आहे आणि त्याबरोबर आपण jewellery पण दाखवूया. तर आपण स्टार्ट करूया. ताई, कसे छान छान छोटे छोटे ड्रेस कसे स्टार्टिंग आहे इथं?
हे लहान मुलांचे जे ड्रेसेस आहेत ते 500 पासून स्टार्टिंगमध्ये आहे.
सगळ्यात जे लहान असतात ते पूर्ण सेट आहे.
हो हो, पूर्ण सेट 1 वर्षांपासून ते मोठ्यांपर्यंत.
ओके, तर बघा असं छोटासा क्यूटसा टॉप आणि हे छानसं स्कर्ट लहान मुलींसाठी छान छान, ज्या छान छान नवरात्रामध्ये नाचतात आणि त्याच्यावरती दुपट्टा. ओके, आणि हा दुसरा वेगळ्या फॅशनमध्ये हा असा राहील, थोडंसं वेगळं लुक. तर याची पण प्राइस त्याच्याच आसपास.
हां, म्हणजे स्टार्टिंग 500 to 800च्या रेंजमध्ये लहान मुलांचे आहेत.
अच्छा, नंतर हा आहे,
हे डिजिटल प्रिंटमध्ये आहे. हे तुम्ही फक्त नवरात्रीसाठीच नाही तर एरवीसुद्धा यूज करू शकता.
हा किंवा मस्त पूजेच्या ठिकाणी पण छान वापरता येतील ते, किंवा लग्ना ठिकाणी पण.
हा
आता असे मल्टी कलरचे तर खूप छान आहेत आणि
हो, आणि याच्यावर सुंदर रिअल मिरर वर्क पण दिलेले आहे.
छान चमकत असतील बघा तुम्हाला लाईटमध्ये.
तर हे 5 ते 6 वर्ष ते 8 ते 10 वर्षापर्यंत अवेलेबल आहेत हे डिजिटल प्रिंटमध्ये.
ओके, म्हणजे मोठ्या मुलींपर्यंत पण आहे. त्यानंतर हा कोणता?
हे ट्रॅडिशनल गुजराती बांधणी पॅटर्न.
ओके, आणि छान घेर पण आहे. आणि हा टॉपवरचा मस्त, ज्यांना ज्या कलरचा पाहिजे ते सगळे कलर आहेत.
हो, याच्यामध्ये रेड, ब्ल्यू, राणी कलर असे कलर अवेलेबल आहे.
बघा माझ्या पण उंचीचा थोडा होऊन जातोय, तर बघा तुम्ही तुमची साईजनुसार तुम्हाला इथं आल्यावरती भेटून जाईल. दुसरा कोणता? हे ओके, घागऱ्यावरती अलग अलग.
हे ब्लाऊज आहे, घागऱ्यावर घालू शकता तुम्ही हे.
हा, किंवा स्कर्ट तुम्ही दुसरीकडनं आणलं ह्या टाईपचं तर तुम्हाला हा त्याच्यावरती घालता येईल.
हो, आपल्याकडे फक्त सिंगल स्कर्ट सुद्धा अवेलेबल आहे.
आणि नुसते ब्लाऊज पण आहे. बॅक साईडला बघा असं. आणि हे फ्री साईजमध्ये आहे का?
हो, फ्री साईजमध्ये. हे असे सिंगल स्कर्ट्स आहेत, 500 पासून ते 1200 पर्यंत फक्त स्कर्ट्स अवेलेबल आहेत.
आणि ओके, आणि त्यानुसार मग तुम्ही त्या कलरचा ब्लाऊज घेऊ शकतात.
तुम्ही त्याचा हो,
हे एकदम लाईट वेट, जेणेकरून मस्तपैकी नवरात्रीमध्ये जोरजोरात खेळता पण येईल.
आता तुम्ही हे स्कर्टचे पॅटर्न बघू शकता.
अरे वा,
हे पटोला प्रिंटमध्ये आहे.
जरी आपली ही व्हिडिओ नवरात्रीमध्ये केव्हाही टाकली जाईल तरी तुम्हाला इथं लवकर येऊन घेता येईल, रेडी आहे. ज्या दिवशी तुम्ही घेणार त्या दिवशी तुम्हाला घालायला भेटेल. हा पण एक वेगळा पॅटर्न. आणि बघा तुम्हाला जे नवरात्रीमध्ये तुम्ही म्हणतात ना की घेरदार पाहिजे, तर हा बघा घेरदारच घेरदार आहे.
बघा त्याचा घेर केवढा आहे.
हा असा माझ्याही वरती जात आहे, तर बघा किती सुंदर दिसेल घातल्यावरती. याची प्राइस किती?
याची प्राइस 1600 रुपये आहे.
1600 रुपये.
जसा घेर आणि जसा पॅटर्न त्याप्रमाणे प्राइस आहे. हा फिश कट जॅकेट आहे, मागून Fish cut.
काय नाव सांगितलं? अच्छा, फिश, जेली फिश वगैरे कसं वाटतं त्या टाईप. ओके, <laughs> छान आहे.
हो हो,
नवरात्रीमध्ये रंगीबेरंगी, त्याच्याबरोबर मस्त मस्त डिझाईन फिश कटमध्ये. याची प्राइस कशी?
हा 750.
750.
आता तुम्ही हे 3 पीस बघू शकता फ्री साईजमध्ये, म्हणजे हे तुम्हाला सुद्धा येतील.
अच्छा, ओके. आतमध्ये कापड तेवढी हे दिलेली आहे. आणि हा स्कर्ट
याचा पण तुम्ही घेर बघाल.
मस्त. हा तर एकदम राजस्थानी त्या टाईप एकदम मस्त वाटतोय. आपला हातही नाही पुरत आहे. हा पण खूप सुंदर आहे. तर ह्या ठिकाणी बघा तुम्हाला आल्यावरती तुमच्या चॉईसचे आपल्या मुलीसहित मम्मीसहित तुम्हाला भेटेल, मॅचिंग पण भेटून जाईल, सेट पण असेल त्या टाईपचे सगळे.
हो हो हो.
तर या आणि छान छान इथून घेऊन जा. अजून काय आहे यातलं?
आता आपण एक ट्रॅडिशनल बघितला. आता हा जो घागरा आहे हा तुम्ही एरवी पण यूज करू शकता, दिवाळीला वगैरे, इतर कोणत्याही फंक्शनला जाईल.
हा इतर फंक्शनला
फक्त
आणि लाईट वेट आहे. आणि कोणत्या साईजपर्यंत भेटेल हा?
ह्या सगळ्या फ्री साईजच आहेत,
अच्छा,
म्हणजे लार्ज टू XXL पर्यंत हे येतील.
XXL पर्यंत.
हो,
तर बघा इतका सुंदर दिसतोय. आणि आपण जर थोडंसं खाली लावून बघू तर बघू शकतात असा दिसेल.
आणि हा ब्लाऊज जर पाहिला तुम्ही, हा तुम्ही दुसऱ्या ह्याच्यावर सुद्धा वेअर करू शकता, हा मल्टी असल्यामुळे.
साडी प्लेन साडीवरती असं ब्लाऊज छान दिसेल, म्हणजे तुम्ही 2 in 1 करू शकता.
आता हा दुसरा पॅटर्न आहे, घागरा चोलीमध्ये सिक्वेन्स वर्कचा आहे.
ओके, खूप लाईट वेट आहे. असे लाईट वेट घागरे राहिले तर गरब्यांना किंवा प्रोग्रामलाही छान वाटेल, कारण जड जड पण वापरता येत नाही, त्रास होतो. तर बघा असं आहे.
दुपट्टा, त्याच्यावर असा दुपट्टा पण दिलेला आहे. ह्या दुपट्ट्याचा तुम्ही दुसऱ्या ड्रेसवर सुद्धा यूज करू शकता.
ओके, मस्त. तर आपण पाहिले नवरात्रीचे ड्रेस छान छान लहानपासून मोठ्यांपर्यंत. आणि आता त्यावर तुम्ही काय घालणार आहे, तर त्यावर घालणार आहे तुम्ही छान छान दागिने, लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या मुलींचे, लेडीजचे सगळे दागिने आहे. तर ताई तुम्ही आधी तुमचा पत्ता पण सांगून द्या आणि काय काय आहे ते थोडक्यात पण सांगून द्या आणि आपण या दागिन्यांची नावं बघूया.
नमस्कार, माझ्या शॉपचं नाव आहे साज. ओल्ड पनवेलला लाईन अळीमध्ये हे शॉप आहे. तर तुम्हाला नवरात्रीसाठी स्पेशली ज्या jewellery लागतात, ऑक्साईडच्या, जर्मन सिल्वर, ह्या सगळ्या jewellery आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके, दिसतातच आहेत, भरपूर दिसत आहेत.
त्याचबरोबर हो, अगदी खरं आहे.
<laughs>
तर त्याच्यामध्ये तुम्ही जर असं बघाल तर हे इयरिंगचे काही पॅटर्न्स ठेवलेले आहेत, अगदी युनिक असं आपलं कलेक्शन आहे.
ओके,
तर आता हे जे आहेत हे महाराष्ट्रीयन ट्रॅडिशनल गरब्यासाठी आपण jewellery ठेवलेली आहे.
हे छान छान नेकलेस आहे. ओके,
त्याच्यामध्ये हे मंगळसूत्र आहे, कोल्हापुरी साज आहे, ठुशी आहे, बरोबर, तसं आपण हा ऑक्साईडमध्ये ठेवलेला आहे.
जसा आपला गोल्ड मध्ये असतो. आणि छानशी नथ पण आहे बघा, तुम्हाला ती पण इथं भेटते.
नथ आहे,
यावरती सगळा एकसारखा सेट,
हे ठुशीवरचे टॉप्स आहेत. तर हे वेगवेगळे ठुशीचे पॅटर्न्स आहेत, कोल्हापुरी साजचे वेगळे डिझाईन्स आहेत.
सगळा सेट आहे मस्त.
ही पण छोटी आहे, ही बोरमाळ आहे असते, ती सिल्वरमध्ये सुद्धा आहे.
ही बोरम जी गोल्डन मध्ये पण असते आणि यात पण आहे.
हा असा मोठा कोल्हापुरी साज आहे. साजशिवाय कोणत्याही दागिन्याला शोभा नाही आहे.
ते तर आहे, सगळे दागिने महाराष्ट्रीयन पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाहिजे
पण तुम्ही आता सांगा याची प्राइस, जे छोटे मोठे आहेत दागिने तरी किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
100 पासून ते 500, जास्तीत जास्त 700 पर्यंत तुम्हाला हे सगळे अवेलेबल होतील.
ओके, जी जास्त मोठी असेल तर ती अंदाजे 700च्या आसपास. म्हणजे ज्यांना हा सेट घ्यायचा असेल हा सगळा अलग अलग घ्यावा लागेल.
हो, किंवा तुम्ही कॉम्बो पण करून घेऊ शकता.
ओके ओके, पुढचं आपल्याला मस्त छान छान बांगड्या पण भेटतायत बघायला. बघा
हे वेगवेगळे असे कडे आहेत घुंगरूचे व
ते तुम्हाला असं असं करून द्या, असं करून लहान मुलींचा साईजचा आहे म्हणून आपल्याला होणार नाही, किंवा असा हातात घातला झाला, ज्या प्रकारचे पाहिजे स्प्रिंग टाईप.
कलरफुल.
असे सिंगल आणि छानपैकी बघा असे पण आहे. यासाठी तुम्हाला इकडे बघा कमरेचा सेट पण आहे, ह्याच टाईपचा आहे बघा. ज्यांना घ्यायचा असेल तर पूर्ण ह्या सेटमध्ये तुम्हाला निवडून घेता येईल किंवा त्यांना दाखवता येईल. आणि इथं तुम्हाला जे जे फोटोमध्ये दिसतंय, व्हिडिओमध्ये दिसतंय त्याचा स्क्रीनशॉट काढा. आपण जवळून पण व्हिडिओ घेतलेली आहे आणि तो स्क्रीनशॉट काढल्यावरती तुम्ही ताईंना दाखवा, ते तुम्हाला लगेच काढून देतील. तर आता पुढचं सेक्शन आपलं कोणतंही,
आता हे लॉंग नेकलेस आहेत, हे चोकर आहेत, हा शॉर्ट नेकलेस आहे. हे सुद्धा लहान मुलींसाठी छोटे छोटे चोकर आहेत आणि अगदी लाईट वेट आहेत.
हा लहान एकदम गळ्याशी मस्त. <laughs>
याने कोणत्याही याने तुम्हाला असं इचिंग वगैरे होणार नाही.
ओके, आणि मस्तपैकी चोकर,
क्वालिटी एकदम चांगली आहे. हा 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 मोठा चोकर आहे. हे सगळे शॉर्ट नेकलेस आहेत म्हणजे गळ्याभोवतीचे आणि हे सगळे लॉंगमध्ये आहेत.
वाव, मस्तपैकी छान सगळ्या टाईप कलरफुल पण आहे, असे प्लेन मध्ये पण आहे. आणि हे तुम्हाला जसा तुमचा घागरा वगैरे असेल त्याच्यावर तुम्ही ते मॅचिंग पण घेऊ शकता.
आता हे नवीन ट्रेंडिंग आलेलं आहे पॉमपॉम डिझाईनचं, तर त्याला हे जे कलरफुल लावलेलं आहे तर हो हो.
हो <laughs> सगळ्याच ठिकाणी बघा तुम्ही आता हा जो कमरेचा पट्टा आहे बघा, तर याला सुद्धा लावलेले आहे. तुम्ही जो पूर्ण फुल ड्रेस घालणार लहानपासून मोठ्यांपर्यंत साईजचा इथं भेटेल तुम्हाला. तर हा पूर्ण असा लावायचा, जे घागरे आपण पाहिलेले आहेत. एक मिनिट, ओपन कॅमेरा आहे ना. तर बघू शकता असे छान छान नवरात्रीचे कोणत्याही प्रकारचे ड्रेस तुम्ही घ्या आणि त्यावरती असा तर असा साज दिसेल. अलग अलग प्रकारचे बघा बांगड्या केलेल्या आहे आपण आणि छानपैकी लॉंग मंगळसूत्र आहे, कोल्हापुरी साज आहे, चॉकर आहे. छानपैकी बघा तुम्ही 2-3 हार तुम्हाला दिसत आहे. तर हे असा सेट तुम्हाला भेटेल. याहून अजून आहे, जसं बाजूबंद आहे, कमरचा पट्टा आहे, सगळं तुम्हाला इथं आल्यावरती पाहायला भेटेल. आधी पाहिले छान छान गरब्याचे स्पेशल सेट आणि आता आपण गोल्डमध्ये बघतोय 1 ग्रॅमचे, कॉपरचे किंवा डायमंडचे. तर ताई आपल्याला सगळ्यांचे नावं सांगणार आहे. तर ताई तुम्ही सांगा आता हे आपण एवढ्या मोठे मस्त मस्त छान छान दागिने मांडलेले, त्यांचे नावं आणि काय कितीपर्यंत आहे ते सांगा आम्हाला अंदाजे.
जसं आपलं शॉपचं नाव आहे saaj आणि दुकानाची टॅगलाईन आहे saaj प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी. तर तुम्ही कोणत्याही फेस्टिवल म्हणा किंवा तुमचं कोणत्याही फंक्शन म्हणा, त्याच्यासाठी विविध प्रकारचे सर्व jewellery आपल्याकडे उपलब्ध आहेत. जसं तुम्ही आता हे बघता हे मायक्रोपॉलिशचे पण आता ते ही तुम्हाला थोडक्यात एक झलक दाखवते.
एक मिनिट, एक
याच्यामध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटी प्रत्येक टाईपच्या ज्वेलरीमध्ये मिळणार आहेत.
अच्छा,
जसं तुम्ही हे ठुशी बघतायत, वज्रटीक, हे आपले सगळे महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने आहेत. ही बोरमाळ ठुशी आहे, बोरमाळ आहे.
हा स्पेशल सेक्शन महाराष्ट्रीयन दागिन्यांचा आहे. तर इथं तुम्हाला जे आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि ताईंना दाखवा आणि या लवकर घ्यायला. आणि कोणत्याही फंक्शनला तुम्हाला हे घालता येतील.
बरोबर. आता नवरात्र आहे, दिवाळी आहे, नवरात्रामध्ये पण वेगवेगळ्या थीम्स असतात. जसं महाराष्ट्रीयन थीम असेल तर त्याच्यासाठी ही jewellery तुम्हाला लागणारच आहे.
तर हे दागिने लागतील,
तर ही पोत आहेत आणि प्रत्येक डिझाईन बघाल तर प्रत्येक डिझाईन ही युनिक आहे. आता आपण
मंगळसूत्र
मंगळसूत्र पाहणार आहोत. तर मंगळसूत्रामध्ये हे सगळे मायक्रोपॉलिशचे मंगळसूत्र आहेत. काही डायमंड रुबी वर्क असलेले हे मंगळसूत्र आहेत.
आणि 1 ग्रॅमचे पण आहे,
आणि हे आगरी कोळी पॅटर्नमध्ये ज्यांना कोणाला मोठे ठसठशीत मंगळसूत्र हवे असतील तर हे सगळे मंगळसूत्र आहेत.
मोठ्या साईजमध्ये आणि लॉंग.
आपल्याकडे कमरपट्टा आहे. म्हणजे मी सगळ्यांचं एक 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 पॅटर्न इकडे ठेवलेलं आहे की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की साजमध्ये कोणत्या प्रकारची jewellery उपलब्ध आहे.
की काय काय आहे.
हे पुतळी हार आहेत. हे नंतर हे साऊथ इंडियन jewellery आहे.
अच्छा, हे जे 2-3 दिसतात हे साऊथ इंडियन आहे,
इंडियन हा कोल्हापुरी साज आहे, पण हा मोत्यामध्ये आहे.
मोत्यांमध्ये आहे
ही कॉपर jewellery आहे.
आणि हे डायमंड.
हे डायमंड jewellery आहे अमेरिकन डायमंडमध्ये. ही चिंचपेटी आहेत. जसं मोत्यामध्ये चिंचपेटी, तन्मणी हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
आणि हे अमेरिकन डायमंड्स आहे.
आणि सेट पण भेटून जाईल.
आणि प्रत्येक ज्वेलरीचे तुम्हाला कॉम्बो सेट मिळतील, सिंगल मिळतील. आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रीयन कान, नथ साडी पिन, फॅन्सी साडी पिन असं सगळं काही उपलब्ध आहे.
ओके,
इव्हन आता दिवाळीनंतर लग्नसराई येईल, तर लग्नसराईसाठी सुद्धा आपल्याकडे मुंडवळ्या मोत्याच्या, गोल्डन वेगवेगळ्या म्हणायच्या A to Z, म्हणजे नवरीसाठी जो काही साज लागेल किंवा नवरीबरोबरच्या ज्या कलवऱ्या आहेत, त्यांची आई आहे, वरमाई आहे, सगळ्यांसाठी आपल्याकडे jewellery उपलब्ध आहे.
सगळं A to Z <laughs> सगळं आहे. आणि सण सणाळे देवी देवतांचे सण येतात त्यावेळेला पण सगळे भेटतील. पण व्हिजिट दिली होती साज ह्या शॉपला. त्या ठिकाणी तुम्हाला छान छान आता नवरात्री स्पेशल कपडे पाहायला मिळालेले आहेत. छोटे मोठे किंवा असे फ्रॉक लहानांचे मोठ्यांचे सगळं पाहिलेत आपण. छान छान त्याच्यावरती गरब्याचे दागिने लागतात, त्या धातूचे पण आपण दागिने पाहिलेत, पूर्ण सेट पाहिलेला आहे. आणि आता आपल्याला गोल्डमध्ये सगळं डायमंडमध्ये कॉपरमध्ये खूप सुंदर सुंदर दागिने ना आपण ते घालून पण पाहिलेत. बघा असं तुम्हाला दिसेल, त्यासाठीच मी घालून दाखवले जेणेकरून तुम्हाला समजेल की कोणते दागिने कसे दिसतात. तर हे सगळं भेटेल तुम्हाला साजमध्ये. तर साज कुठं आहे तर ते आहे पनवेलमध्ये. त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. तर ताईंनी आपल्याला खूप छान छान दागिने दाखवलेले आहे. धन्यवाद ताई. तर तुमच्या दुकानात नक्की येतील हे सगळे दागिने बघून.
Thank you.
तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.